चंदगड इथं माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते सर्वोदय वाचनालयाचा शुभारंभ. नगरविकास योजनेतून 1 कोटी 25 लाखाचा निधी मंजूर. शुभारंभ प्रसंगी नगरपंचायतीकडून राजेश पाटील यांचा सत्कार.
चंदगड येथे नगरविकास योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या सर्वोदय वाचनालयाच्या कामाचा शुभारंभ माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांच्या माध्यमातून या वाचनालयासाठी 1 कोटी 25 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असून आजपासून या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. याप्रसंगी बोलताना माजी आमदार राजेश पाटील यांनी चंदगड नगरपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी आजपर्यंत 50 कोटीचा निधी खेचून आणला असून हीच विकासाची दिशा आगामी काळातही कायम राहील असा विश्वास व्यक्त केला. या कार्यासाठी नगरपंचायतीकडून माजी आमदार राजेश पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला नगराध्यक्षा प्राची दयानंद काणेकर, उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला, बाबू हळदणकर, राजेंद्र परीट, नेत्रदीप कांबळे, अनिता परीट, भारती पाटील, अभिजित गुरबे, दयानंद काणेकर, प्रवीण वाटंगी, सुधीर देशपांडे, गुरबे सर, सुरेश सातवणेकर, बाळा हळदणकर, मधुकर देसाई, संजय ढेरे, गजानन पिळणकर, संतोष वनकुंद्रे, निंगू पाटील, जयवंत तेली, अमित पाटील, प्रवीण नेसरीकर, नौशाद मुल्ला यांच्यासह चंदगड नगरीतील नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या वाचनालयामुळे चंदगड शहरातील विद्यार्थ्यांना आणि अभ्यासकांना एक नवे शैक्षणिक दालन खुले होणार असून ज्ञानप्रसाराच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेल्याचे या प्रसंगी उपस्थितांनी नमूद केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.